आपला आजचा विषय समजून घेण्यासाठी थोडक्यात का होईना पण लोकसभेतील दोन जागांचं चित्र पाहावं लागेल. जागा आहेत रामटेक आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या. शिवसेनेचे सलग 2 टर्म खासदार राहिलेल्या कृपाल तुमाने यांचं रामटेकमधून आणि 5 टर्म खासदार राहिलेल्या भावना गवळी यांचं यवतमाळ वाशिममधून यंदाच्या लोकसभेत तिकीट कापलं. कारण होतं स्थानिक भाजपच्या नेत्यांनी या दोघांना केलेला विरोध. अँटी इन्कम्बन्सीची लाट असल्यामुळे हे दोन्ही नेते पुन्हा निवडून येणार नाहीत असा भाजपचा अंतर्गत सर्व्हे सांगत होता. त्यामुळे नाविलाजाने का होईना एकनाथ शिंदेंना या दोघांचं तिकीट कापावं लागलं. या दोघांच्या व्यतिरिक्त रामटेकमधून राजू पारवे आणि यवतमाळ वाशिममधून राजश्री पाटलांना तिकीट दिलं, पण या दोघांचाही पराभव झाला. शेवटी पराभव झाला असला तरी ज्या दोन उमेदवारांचं तिकीट कापलं होतं त्यांना एकनाथ शिंदेंनी दिलेला शब्द पाळला. तो शब्द म्हणजे त्यांचं राजकीय पुनर्वसन. लोकसभेला जरी तिकीट कापलं असलं तरी कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांना विधान परिषदेचं तिकीट देण्याचा शब्द एकनाथ शिंदेंनी दिला होता, तसा तो त्यांनी पाळला. आता तिकीट जरी मिळालं असलं तरी जिंकण्यासाठी लागणारं संख्याबळ दोघांनाही कसं मिळणार? एकनाथ शिंदे यांनी काय रणनीती आखली आहे, दोघांचाही विजय होणार की कोणा एकाचा बळी जाणार, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला एक गोष्ट क्लिअर झाली की विधान परिषदेचं आश्वासन देऊन भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांचं लोकसभेचं तिकीट कापलं. आता व्हिडिओच्या दुसऱ्या मुद्द्याकडे वळू. तो मुद्दा म्हणजे हे दोन्ही उमेदवार जिंकून येण्यासाठी शिवसेनेकडे असलेलं संख्याबळ. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे 37 आमदार आहेत आणि त्यांना बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेच्या पक्षासह 8 आमदारांचा पाठिंबा आहे. म्हणजेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे 45 आमदारांचं संख्याबळ आहे. विधान परिषदेत जिंकून येण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला पहिल्या पसंतीची किमान 23 मतं हवी आहेत. म्हणजेच दोघांना जिंकून येण्यासाठी शिवसेनेला 46 मतांची गरज आहे. त्यांच्याकडे आहेत 45 मतं. जर पहिल्या पसंतीची 23 मतं मिळाली नाहीत तर आमदारांना मिळणाऱ्या दुसऱ्या पसंतीच्या मतांचा विचार केला जातो. पण एकनाथ शिंदे हे दुसऱ्या पसंतीच्या मतांवर अवलंबून राहणार नाहीत. आपल्या दोन्ही उमेदवारांना पहिल्या पसंतीची किमान 25 मतं मिळावीत याच्या प्रयत्नात राहतील. पण ती मतं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची किंवा भाजपची मुळीच नसणार आहेत. त्याचं कारण म्हणजे अजित पवारांचे दोन्ही उमेदवार जिंकण्यासाठी त्यांनाच अजून पहिल्या पसंतीच्या 4 मतांची गरज आहे. तर भाजपकडे असलेल्या संख्याबळाचा विचार केला तर त्यांच्या प्रत्येक उमेदवाराला पहिल्या पसंतीची 23 मते मिळू शकतात. त्यामुळे पहिल्या पसंतीच्या मतांसाठी तरी भाजप असो की अजित पवारांची राष्ट्रवादी एकनाथ शिंदेंना मदत करणार नाहीत. मग शिंदेसोबत पर्याय उरतो महाविकास आघाडीच्या आमदारांची मदत घेण्याचा. उद्धव ठाकरेंचे आमदार असो, काँग्रेसचे आमदार असो किंवा राष्ट्रवादीच्या आमदारांकडे एकनाथ शिंदे मदत मागू शकतात. पण इकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांनाच विजय होण्यासाठी 7 पहिल्या पसंतीच्या मतांची गरज आहे. मुळात नार्वेकर हेच एकनाथ शिंदेच्या आमदारांची मदत मागू शकतात. नार्वेकरांनी स्वतःच्या विजयासाठी नेमकं काय गणित आखलंय यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ सविस्तररित्या समजून घेऊ शकता.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांच्या विजयाचा कोटा पूर्ण होण्यासाठी फक्त एकाच मताची गरज आहे. म्हणजेच शिवसेनेच्या एका उमेदवाराचा विजय इथं फिक्स आहे, तो म्हणजे भावना गवळी यांचा. शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झाल्यानंतर एक गोष्ट कळाली, ती म्हणजे शिवसेनेचं पहिलं प्राधान्य भावना गवळींना विजयी करण्याचं असणार आहे. म्हणजेच भाजपमध्ये विजयाचा प्राधान्यक्रम कसा आहे तर पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे आणि शेवटी सदाभाऊ खोत. तसाच तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्येही आहे. पहिला प्राधान्य भावना गवळींना आणि दुसरं प्राधान्य कृपाल तुमाने यांना. म्हणजेच भावना गवळी यांच्या विजयाचा 23 ते 25 मतांचा कोटा पूर्ण झाला की कृपाल तुमाने यांच्या विजयासाठी तजवीज केली जाईल. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे सध्या तरी भावना गवळी सेफ झोनमध्ये आणि कृपाल तुमाने हे पराभवाच्या छायेत आहेत. आता मंडळी, मी सांगितलं तितकी ही साधी प्रक्रिया नाहीये. त्याचं कारण म्हणजे इथे होणारी गुप्त मतदानाची प्रक्रिया. विधान परिषदेच्या 10 जागांसाठी निवडणूक होती. भाजपचे 5, राष्ट्रवादीचे 2, काँग्रेसचे 2 आणि शिवसेनेचे 2 असे एकूण 11 उमेदवार मैदानात होते. इथं प्रत्येक उमेदवाराला पहिल्या पसंतीची किमान 26 मतं अपेक्षित होती. हीच 26 मतं मिळवण्यात काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे आणि भाई जगताप मागे पडले. परिणामी दुसऱ्या आणि तिसऱ्या पसंतीच्या मतांचा विचार करावा लागला. त्यात भाई जगताप विजयी झाले. भाजपने मतांचा कोटा नसतानाही पाचवा उमेदवार या निवडणुकीत दिला होता आणि तो उमेदवार म्हणजेच प्रसाद लाड विजयी झाले होते. काँग्रेसचं काय ठरलं होतं तर चंद्रकांत हंडोरेंना पहिल्या पसंतीच्या मतांनी विजयी करायचं आणि भाई जगतापांना दुसऱ्या पसंतीच्या मतांनी विजयी करायचं. झालं उलटच. पहिल्या पसंतीची चंद्रकांत हंडोरे यांना मतं मिळाली 22 आणि भाई जगतापांना मतं मिळाली 19. म्हणजेच काँग्रेसची पहिल्या पसंतीची 3 मतं तिसऱ्याच उमेदवाराला पडली होती. या निवडणुकीत एक नाही, दोन नाही तर तब्बल 20 मतं महाविकास आघाडीची फुटली होती. आता 2022 मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत कुठल्या पक्षाकडे किती संख्याबळ होतं आणि त्यांना किती मतदान झालं त्यावर थोडक्यात नजर टाकू. राष्ट्रवादी काँग्रेसची एकूण 54 मतं होती. त्यातली रामराजे नाईक निंबाळकरांना 29 मते आणि एकनाथ खडसेंना 28 मते मिळाली. शिवसेनेकडे 55 आमदारांचं संख्याबळ होतं. त्यातल्या सचिन अहिरांना 26 तर आमशा पाडवींना 26 मते मिळाली. भाजपकडे 114 आमदारांचं संख्याबळ होतं. त्यातल्या प्रवीण दरेकरांना 29, श्रीकांत भारती यांना 30, राम शिंदेंना 30, उमा खापरेंना 27, प्रसाद लाडांना 28 मते मिळाली होती. काँग्रेसकडे 44 आमदारांचं पाठबळ होतं. त्यातल्या भाई जगतापांना दुसऱ्या पसंतीच्या मतांसह 26 आणि चंद्रकांत हंडोरेंना फक्त 22 मते मिळाली. परिणामी हंडोरेंचा पराभव झाला. जसा काँग्रेसचा पराभव 2022च्या विधान परिषदेत झाला तसाच दगाफटका यंदाच्या विधान परिषदेत कोणा एकासोबत होऊ शकतो. त्यामुळे सगळे पक्ष ताक ही फुंकून पित आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मते जरी भावना गवळी यांना पहिली पसंती असली तरी आमदार कोणाला पहिली पसंती देतात, कृपाल तुमाने की भावना गवळी, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, 12 पैकी कोणा एकाचा पराभव होऊ शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.